आनंद भाऊ, तुम्ही व्यावसायिक जसे आहात तसे तुम्ही राजकारणी पण आहात.
मी राजकारणी नाही
जुन्नर राजकारणात होतात तुम्ही, म्हणजे हा जुन्नर विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे झाले, एक महत्त्वाची भूमिका आनंद भाऊ रासकर यांनी पार पाडली.
होतो.
बाजार समितीमध्ये तुम्ही संचालक राहिलात, पिंपळवंडी ग्रामपंचायतवर तुम्ही सदस्य राहिलात, सामाजिक काम तुम्ही करत राहिलात. मात्र शरद सोनवणेंच्या निवडणुकीमध्ये तुम्ही फार अग्रेसर होतात, दादांना या निवडणुकीत विजयी करण्यासाठी फार पळालात, कष्ट घेतलेत. परंतु आता आनंद भाऊ नेमके कुठे आहेत? आनंद भाऊ सध्या दिसत नाही, दादा शिंदे गटात गेले, आनंद भाऊ त्याही वेळी तिथे दिसले नाही. नेमके आनंद भाऊ आता कुठे आहेत?
कळायला लागल्यापासून आम्ही शिवसैनिकच. वडिलांमुळं इव्हन ह्या पंचक्रोशी शिवसेनाच ताकदीची. आम्ही जी काही पदं भूषवली ती सगळी शिवसेना म्हणूनच. मातोश्री बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब ह्या विचारानेच आम्ही पेळे. त्यानंतर काय पक्ष बदल झाले, संपूर्ण महाराष्ट्रात उलथापालथ झाली, पक्ष फुटले, गटतट झाले, सगळं झालं, पण आम्ही मातोश्रीशीच प्रामाणिक. पण या सगळ्या घडामोडीमध्ये खासदार केला ज्यावेळेस महायुती महाआघाडी ह्या दरम्यान जे काही तिकीट गेलं वरती खासदार केला, साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही ते काम केलं. तर खाली आमचा हट्ट असा होता की विधानसभा शिवसेनेला मिळावी, का ज्यामुळं वरती राष्ट्रवादीच्या नेत्यामार्फत नेत्यांमार्फत त्यांच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल, तसा खाली आमदार आमच्या पक्षाचा असावा का ज्यामुळं आम्हाला पण न्याय मिळेल. परंतु
म्हणजे माऊली खंडागळेंच्या जागेबाबत तुम्ही आग्रही होतात.
माऊली शेटच असं काही नाही, माऊली शेट पण म्हणत होते कोणालाही कोणालाही संधी, माऊली शेट स्वतः इवन मी माऊली शेट यांच्यासोबत सुद्धा ह्या चर्चा इवन पक्षातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी मी आधीच क्लिअर केलं की जर यावेळेस आपल्या पक्षाचा उमेदवार आणि चिन्ह नसेल तर मी माझ्या मनाचा उमेदवार चॉईस करू शकतो.
हा उबाठा गटाचा विधा उबाठा गटाचा विधानसभेचा असं. हम्म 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 नमस्कार. खरं तर बाहेरच्या मैदानामध्ये गार्डनमध्ये आम्ही चर्चेला बसलो होतो. वरुण राजा बरसला, पावसाळ्याचे दिवस आहेत, निसर्गाला कोणी थांबवू शकत नाही, त्यामुळे चर्चा आमची आता आम्ही इंडोर घेतलेली आहे. इंडोर आता आम्ही पुन्हा एकदा गप्पा मारायला बसलो. मग मी पुन्हा विषयावर येतो. आनंद भाऊ नेमके आता कुठे आहेत?
मी सध्या कुठंच नाही, सध्या व्यवसाय, कुटुंबाला वेळ देतोय.
हम्म
माझा मुलगा, दोन पुतणे व्यवसायामध्ये लक्ष घातले, त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हम्म
कौटुंबिक जे काही जगणं बाकी आहे किंवा बुवा जो कुटुंबाला वेळ देणं बाकी आहे त्या सगळ्या गोष्टी आणि व्यवसाय वाढ याच्यावर सध्या फोकस आहे.
हम्म
राजकीय समीकरणं एवढी बिघडली तर कोण कोणचा आहे आणि कोण कोणात राहिले हेच नाही. म्हणजे ताळमेळ राजकीय कोणत्याही उंचीचा राहिला नाही.
आता हम्म
नेते मंडळी आपापल्याच धुंदीत आहेत.
हम्म
डायरेक्ट बोलतो, नेते मंडळी आपापल्या धुंदीत आहे, खाली काय काय त्यांचं काय कोणाला पडलेलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पहिलं आपलं कुटुंब जपणं गरजेचं आहे. त्यामुळं मी माझ्या व्यवसायाकडे लक्ष दिलंय. योग्य वेळ योग्य घटना आणि काय म्हणतात ना, योग्य वेळेची वाट पाहणं.
योग्य वेळेवरून मला आठवलं, परवा परवा एका मंत्र्यांची बाईट ऐकली की डिसेंबर महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील अशी काही शक्यता वर्तवली जाते किंवा होतील असं एक चित्र दिसतंय.
बरोबर
आनंद भाऊ, या गटातून जिल्हा परिषदेसाठी प्रमुख दावेदारांमध्ये तुमचं नाव निश्चितपणे घेतलं जातं, काय भूमिका राहणार आहे?
बरोबर. आता गटरचना कशी होतीये, गटरचना कशी होऊ होणार तर आहे ते, परंतु आरक्षण निघतंय का?
हम्म हम्म हम्म
ओबीसी जागा, ओबीसी पुरुष जागा निघली तर फक्त आपण दावेदार म्हणून नाही तर त्या ताकदीनेच आपण लढणार आहोत.
हम्म हम्म पण मग कुठला पक्ष काय या सगळ्या गोष्टी आहेत.
साहेब, जनतेत असणं गरजेचं आहे.
हम्म
मधला काळ माझा प्रवास थोडा जनतेतला थांबला जरी असला तरी काय समाजाशी नाळ तुटलेली नाही.
हम्म हम्म
मी इथं दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य राहिलो.
हम्म
त्याच्या आधी मग पाच वर्ष माझे मोठे बंधू होते, त्यानंतर धाकटे चुलत बंधू पाच वर्ष होते. या सगळ्या याच्यातून सर्वांच्या प्रेमातून स पक्षाने दिलेली ताकद शिवसेनेतली, मी जोडलेला सर्वपक्षीय मित्र परिवार, याच्यामुळं मी कमी वयात बाजार समिती संचालक पण झालो. तर जोडलेली लोक आणि प्रत्येकाच्या सोबत आपण जगलेले क्षण किंवा सुखदुःखात असणं, तर राजकीय समीकरणात मी कुठे कमी नाही. राहिला विषय संघटन किंवा संघटना, तर ते आपलं बाळकडूच आहे. त्याच्यामुळं निवडणुका आल्यानंतर ॲक्टिव्ह होणं वगैरे हा प्रकार नाही. मधला काळ थोडंसं थांबलं का गेलो तर एवढ्या राजकीय उलथापालथ झाल्या का चांगले चांगले कार्यकर्त्यांचं आयुष्य बदलून गेलं. नक्की जायचं कुठं, जायचं कोणासोबत, कोणा मागं जायचं आणि कोणासाठी काम करायचं, एवढी उलथापालथ झाली.
आनंद भाऊ, तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हटले की जन्माला आलो तसं शिवसेनेशी नाळ जोडली गेलेली आहे, भविष्यात निवडणूक लढवण्याची वेळ आलीच तर शिवसेनेशी प्रतारणा होईल, शिवसेना सोडून वेगळा काही विचार होईल?
बरोबर. हम्म. नाही, आता ह्याला याला प्रतारणा याला प्रतारणा म्हणता येणार नाही साहेब.
कुठलीही शिवसेना म्हणतोय मी, शिवसेना सोडून वेगळा कुठला विचार?
आहे का? काय पण होऊ शकतं ना. आता राजकारणात काही पक्क राहिलेलं नाही. नेतेच एवढ्या सहजासहजी सगळे वरपासून खालपर्यंत बदलले तर त्यांच्या वेळेस निष्ठा कुठं असते, एकनिष्ठपणा कुठं असतो? आणि मग कार्यकर्त्याच्या आयुष्यात न्याय यायची वेळ आल्यावर फक्त त्याने एकनिष्ठता असावी का? आम्ही जनतेशी एकनिष्ठ आहोत ना, आम्ही जोडलेल्या माणसांशी एकनिष्ठ आहोत. सगळं चालतं बाबा, खाली आमचं जनतेचे काय हाल करतात.
बरं आनंद भाऊ, तुम्ही म्हटले गटरचना काय होईल त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. क्षणभर आपण गृहीत धरू आळे पिंपळवंडी गट आहे आपला, आता तुमच्या एकाच हा रेग्युलर गट आपला, तुमच्या आता एकाच गटात म्हणण्यापेक्षा एकाच गावात तसे तुम्ही तीन तीन उमेदवार दावेदार दिसताय.
बरोबर. तो सातत्याने
लेंडे साहेब एकीकडे आहेत, मंगेश अण्णा दावेदार आहेतच, तुम्ही पण दावेदार आहातच, एकाच गावातले आहात, सम तुम्ही मित्र आहात, समविचारी आहात.
पाच पा पा समजून घ्या, गटरचनेबाबत बोलतो.
हम्म
गटरचना कुठेही होऊ, कोणत्याही दिशेने सरकू, कोणतीही गावं येऊ, माझ्यासाठी सगळं सारखं आहे, कारण आपण जोडलेली जीवाभावाची माणसं आहे, नातेसंबंध आहे, व्यावसायिक संबंध आहे, नेहमीचा रोजचा व्यापार संपर्क आहे. इवन पहिला मी माझ्या पद्धतीने पळत होतो, जोडलेली माणसं तर होती, साथीदार होते. आता मार्केटमध्ये माझं सगळं कुटुंब, माझे मुलगा, दोन पुतणे, ह्या प्रत्येकाचा एक लवाजमा आहे. त्यानंतर राहिला विषय गावातून किती जण इच्छुक आहेत, तर साहेब लेंडे साहेब मोठं नेतृत्व आहे, ज्यांचं नाव आमदारकीच्या लेवलला घेतलं गेलं, खासदारकीच्या वेळेस चर्चा ज्यांच्या नावाची झाली आणि ते खूप वयाने मोठे, तर शंभर टक्के त्यांनी अपेक्षा करणं, कारण ते प चार वेळा झेडपी झाले, उपाध्यक्ष झाले, उंचीचे, त्यांनी पण अपेक्षा करणं गुन्हा नाही.
उपाध्यक्ष झाले
मंगेश अण्णा काकडे अतिशय थोड्या ह्याने एक मताची उलकावणी, आम्ही सोबत काम केलं, आम्हीच पळालो पक्ष म्हणून सोबत, त्यांनी पण अपेक्षा करणं गुन्हा नाही.
एक मताने,
अजूनही कोणी इच्छुक असेल त्यांनी पण अपेक्षा करणं गुन्हा नाही. पण यामध्ये मी एक गोष्ट सांगू इच्छितो, या जिल्हा परिषद गटामध्ये मंगेश अण्णा आणि शरदराव लेंडे हे ओपनच्या जागेवर लढणारे कॅन्डिडेट आहे आणि आनंद रासकर ओबीसी जागा आली तर लढणार आहे. आजतागायत या
त्यांच्याकडे कुणबी असेल तर ते त्या जागेवर पण लढू शकतात.
हा लोकशाहीने त्यांना दिलेला नक्कीच हक्क आहे.
शंभर टक्के.
याच्या आधी पण अनेक लोकांकडे कुणबी होता.
आनंद भाऊ ओपनच्या जागेवर उभे राहू शकतात.
मी नाही लढणार ओपनच्या जागेवर, कारण आपल्या जिल्हा परिषद गटाने एक सांकेतिक धर्म पाळलेला आहे. याच्या आधी ओपनची जागा होती आणि शिवसेनेकडे ओपनचा कॅन्डिडेट नव्हता, तर त्यावेळेस ओबीसीचे कॅन्डिडेट म्हणजे नेताजी दादा ओपनच्या जागेवर लढू शकत होते, पण शिवसेनेने तो धर्म पाळला, या जिल्हा परिषद गटाचा तो सांकेतिक धर्म पाळला आणि शरदराव लेंडे साहेबांच्या विरुद्ध ओबीसी कॅन्डिडेट ओपनच्या जागेवर लढला नाही.
नव्हता.
ही ग्रामपंचायत नाही साहेब का जागा मोकळी सोडावी. पुणे जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये एक जिल्हा परिषद गट शिवसेनेने सोडला, पण ओबीसीचा व्यक्ती ओपनच्या जागेवर लढला नाही.
पण आता हे एकच मिनिट फक्त घेतो.
राहिला विषय काळ बदलला.
आता शिवसेनेने सांकेतिक जे काय आहे ते सगळं सूत्र पाळलं, पण आता आनंद भाऊ लढतील कुठून ह्याची गॅरंटी नाही ना.
हम्म
समजा वेगळ्या पक्षातून लढले तर पक्ष आदेश पाळावा लागेल.
पहा साहेब, आता युती होईल, आघाडी होईल का बिघाडी होईल आणि हे वेगवेगळे लढतील, हा लई नंतरचा पाठ. मी कालही दावेदार होतो, मी आजही आहे आणि मी शेवटच्या मिनिटापर्यंत जागा जर आली, मी सांगितलं ना मी ओपनच्या जागेवर लढणार नाही.
हे तुमचं ठरलंय.
ठरलं, माझा पॅटर्न फिक्स आहे ना, मी प्रत्येक गोष्टीत माझा पॅटर्न फिक्स आहे, मी द्विधा मनस्थितीत नाही, आलं तर जर तर नाही. ओबीसीची जागा आली मी आहेच, पंचायत समितीला येऊ झेडपीला येऊ मी आहेच.
दोन्हीकडे तुमचा विचार आहे, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद.
पंचायत समिती किंवा झेडपी, मी आता गाव पातळीवरच कोणतीही निवडणूक लढणार नाही.
हम्म.
त्याचं कारण असं आहे का मला गावाने दहा वर्ष संधी दिली, त्याच ग्रामपंचायतीतून मला जर वरती बाजार समितीला जायचं, एकदा पुढे गेलो खाली येऊ नये, खाली आहे ना आपलेच बाळकी भावंड सहकारी जे आता गाव चालू शकतात त्यांना संध्या दिल्या गेल्या पाहिजे. आता मी वरच्या रेसमध्ये असताना मी पुन्हा खाली येणं कितपत योग्य? राहिला विषय तर समोर कोणी येऊ ना, हे सगळे दिग्गज आहे, मान्य आहे, वयाने मानाने मोठे, पण शेवटी लढाई ही लढाई असते.
तुम्ही उत्तर द्याल की नाही मला माहित नाही. समजा शिवसेना सोडून विचार करायची वेळ आलीच तर कुणावर प्रेम बसू शकतं, कुणाला डोळा मारला जाऊ शकतो?
हम्म साहेब मी डोळा मारत नाही आणि प्रेमही नाही. ते देवराम लांडे आहेत ना, त्यांचं मला वाक्य आठवतं, तुम्ही केलं तर प्रेम, आम्ही केलं तर लफडं. त्याच्यामुळे बाबा तुम्ही तुमच्या सवडीने निर्णय घेऊ शकता, तर मलाही माझ्या मित्रमंडळींचा, माझ्या साथीदारांचा, सहकाऱ्यांचा विचार घेऊन मी निर्णय घेईन.
हा सांगावा आहे कुणाला?
सगळ्या नेते मंडळींना, सगळ्या पक्षाच्या, की कुणी जमेला पकडून गृहीत धरून गणित दाखवू नये, आम्ही सुद्धा आमचे निर्णय घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे काय काय म्हणायचं, विधानसभेला गृहीत धरलं गेलं किंवा इथून पाठीमागं कधी गृहीत धरलं?
नाही, माझ्या गावचे ते आहेत, माझ्या पक्षाचं मशाल चिन्ह नव्हतं, परिणामी जो तो आपापल्या सोयीने गणित करणार होता, तर मी माझ्या गावचं गणित पाहिलं.
हम्म.
माझ्या गावचा व्यक्ती आमदार असं हे पाहणं आत्मसन्मान नाही का?
शंभर टक्के आहे,
आणि ऑलरेडी शरद दादा हे शिवसेनेशी जोडलेले होते, त्या विचाराची नाळा आहे. आमची बैठक एक मन एक विचार, त्यामुळे स्वाभाविक होतं मी त्यांचं काम करणं. सत्यशील दादा काही दुश्मन होते का माझे? नाही, मित्रच माझे. पण शेवटी जो तो जवळचं एक गणित पाहतो, मी त्या पद्धतीने पाहिलं. उद्या मी माझ्या साथीदारांचं किंवा माझं, जनतेची जन्म तर रोज बदलतात साहेब.
शंभर टक्के.
आत्ता जो कार्यकर्ता म्हणतो ना आनंद भाऊ घाबरू नका मी तुमच्या सोबत आहे, आई त्यावेळेस घडामोडी घडल्या तो जाऊ शकतो. आणि जो म्हणतो ना आनंद भाऊ तरी नाही, आनंद भाऊ सोबत मी नाही, आई त्यावेळेस त्याची समीकरणं बदलतात, तो संघ येतो. संघटन कौशल्य आपलं आहे, आपला विश्वास आहे, आपण केलेली इतके दिवस जनमानसात दिलेला वेळ आहे. थोडासा काळ कुठं थांबलो म्हणजे संपलो नाही ना
तयारीला सुरुवात झाली.
साहेब. तयारी अशी कोणी करीत नाही किंवा केली तरी आज मी आज मी तिची तयारी मी सांगतो, आज मी तिची मानसिक तयारी झालेली का लढायचे.
नाही नाही, तयारी म्हणजे कसं, हम्म हम्म
राहिला विषय माझ्या मनातला विचार योग्य व्यक्तींपर्यंत पोचवणं, रुजवणं, ती वाड्या वस्त्यांवरची मुलं तयार करणं हेच चालू आहे सध्या. की बाबा आई त्यावेळेस काय पण निर्णय घ्यायला लागू शकतो, तर त्यावेळेस काय
हम्म हम्म पण तो विचार त्या त्या नेत्यांमध्ये पण रुजवला गेला पाहिजे ना तेवढ्या दिवसात.
पहा, पहिलं मी मागायला कुठं जायचं तर जिथं मी वेळ दिलाय, जिथं मी योगदान दिले तिथं मी पहिलं मागायला जाणं योग्य.
हम्म हम्म
त्यानंतरच्या अनेक बाबी, मला न्याय मिळतोय तर मी कशाला पुढे जाऊ?
हे पहिला विचार शिवसेनेचा शंभर टक्के आहे.
शंभर टक्के शिवसेनाच पहिला.
शिंदे गट,
नाही,
उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिंदे शिवसेना उबाठा गटाकडे पहिलं तिकीट, नाही नाही मिळालं तर वेगळं.
उबाठा. पण आज आता माझं असं झालंय, मी इकडं काम केल्यामुळं माझं माझ्या पक्षात बसताना राहिलं नाही.
हम्म हम्म
हा, मनात विचार जरी तोच असला तरी माझं बसताना तिथं राहिलं नाही, त्याच्यामुळे ते मला स्वीकारतील अशी परिस्थिती नाही.
नाही.
मी पण अपेक्षा करीत नाही. राहिला विषय, मी शरद दादांसोबत इकडं काम केलं, दादांचं म्हणून केलं, शिंदे सेना म्हणून नाही केलं.
हम्म
माझ्याकडे आता कोणतंही पद नाही ना मला त्यांच्याकडून कोणत्या पदाची अपेक्षा आहे. राहिला विषय, गावचा व्यक्ती म्हणून काम केलं तसं हक्काने एकदा कानावर घालायचं, नसेल तर आपले आपले निर्णय घेऊन टाकायचे. आपल्या स्पष्ट भूमिका, आपण कुणाच्याही दबावात जगलो नाही, दबावात वागलो नाही आणि ते पसंत पण नाही. आणि वेळ आली, हा बोला बोला,
अनुभव पण सगळ्या एकंदरीत चर्चेत तुमच्या मनात मातोश्रीच आहे अजून
का असो नाही साहेब, का असो नाही, काय कमी झालं आम्हाला तिथं, सगळं काही भेटलं. फक्त आम्ही आमचे निर्णय ज्यावेळेस घेतले त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं ज्याला जायचं त्यांनी जा, त्या पद्धतीने आम्ही थांबलो. अडचण नाही. पक्ष आता सगळेजण आपापल्या सोयीने वागतायत साहेब. मी पण आता कुणाशी वय का ठेवू? सत्यशील दादा माझे दुश्मन नाही, चांगले मित्र आहेत. अतुल शेटही माझे चांगले मित्र आहे. मी आशाताईंसोबतही काम केलंय. मी शिवाजी पाटलांच्या मार्गदर्शनाखाली पण बाजार समिती निवडणूक असेल काम करणं, प्रसन्न अण्णा डोके, नेताजी दादा डोके, नैनाताई डोके हे मार्गदर्शक आहे, हे कुटुंबातल्या व्यक्ती आहेत ज्यांनी आम्हाला काही गोष्टी दाखवल्या, शिकवल्या, घडलोय.
सगळ्या बाजू तपासून पाहताय,
सगळ्या बाजू आम्ही मनोमन तपासलेले आहेत ना, त्या लगेच काय बोलायचं.
तर तसा निर्णय झालाय.
माझा व्यक्तिशः तर लढण्याचा निर्णय ठाम आहे.
अच्छा, नक्कीच. खर तर आनंद भाऊ डॅशिंग नेतृत्व आहे. आजपर्यंत त्यांनी तळागाळात जाऊन, गावागावात जाऊन, वेगवेगळ्या उत्सवाच्या निमित्तानं, वेगवेगळ्या सणांच्या निमित्तानं अगदी तरुणांच्या मनाला हात घातलेलं हे व्यक्तिमत्व आहे. निश्चितपणे त्यांचा लढायचा निर्णय झालाय. कुठल्या पक्षाकडून लढायचं तर मी माझ्या पक्षात सर्वात प्रथम मागणी करेल असंही त्यांनी सांगितलंय. ते म्हणतात की त्या पक्षात मला स्वीकारतील का नाही असं वाटत नाही, परंतु पक्षाची एकंदरीत सगळी अवस्था व्यवस्था पाहता पक्षाला आता चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वांची गरज आहे. त्यामुळे निश्चितपणे ते नाकारतील अशी काही शक्यता आता तरी वाटत नाही. पक्षाला त्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. आनंद भाऊ, हॉटेल व्यवसाय असेल किंवा राजकारण असेल, या सगळ्या गोष्टींवर तुम्ही अगदी मनमुराद चर्चा केली. कुठलीच गोष्ट मनात आडी न ठेवता तुम्ही सांगितली, त्यासाठी तुमचं मनापासून आभार आहे. निवडणुका तोंडावर आहेत, लवकरच पुन्हा एकदा तुमच्याशी पक्षासह पक्षाची मफलर गळ्यात घालून अजून विविध विषयांवर चर्चा करायला नक्कीच आवडेल. तुम्ही पहा डॉट कॉमची चर्चा केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षकांनो, कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत राहा फक्त पहा डॉट कॉम. धन्यवाद.